रिमझिम रिमझिम पडती पाऊसधारा आणि पाऊसधारा पडल्यावरती गरमागरम चहा पकोडी होणार नाही असं होईल का? म्हणजे आपल्याकडे प्रत्येक पावसाळ्यामध्ये एकदा तरी हा बेत तर बनतोच. तर इथे आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की आपली भजी किती कुरकुरीत झाली आहेत. तर इथे बघा गरमागरम भजी आणि वाफाळता असा चहा, पावसाळ्याची मजाच काय डबल होऊन जाते. तर भजी तर तीच आहे आपली नेहमीची, पण जराशी पद्धत वेगळी आहे. तर चला पटापट बनवूया. कशी बनवायची ती सांगते तुम्हाला. आणि स्वाद तर याचा लय भारी लागतो, म्हणजे नेहमीचीच भजी आहे पण जरा वेगळ्या प्रकारे. तर बघा इथे पकोडे बनवण्यासाठी आपण आहे ना इथे पाव घेतले. तर आता माझ्याकडे पाव होते म्हणून मी पाव घेतले. पावाऐवजी तुम्ही आहे ना ब्रेडसुद्धा घेऊ शकता. तर ब्रेड पकोडे तर तुम्ही नेहमीच खाल्ले असतील, तर चला आज पाव पकोडे बनवूया. तर इथे भांड्यामध्ये आधी आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आहेत ना हे पाव एक एक करून आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत आणि त्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर हे सगळं पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. इथे बघा आता हा आपण आहे ना हे भज्यांमध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. हे जेवढे पाव पाण्यामध्ये भिजलेत ना ह्याच्यामध्ये थोडंफार जेवढं काही पाणी असेल ना त्याच्यामध्येच आपण आपले पकोडे बनवणार आहोत. पाण्याचा थेंबही आपण भज्यांमध्ये टाकणार नाही आहे. हे बघा अशा प्रकारे आहे ना सगळेच्या सगळे पाव आपण असे भिजून घ्यायचे आहेत मस्त. इथे बघा सगळे पाव आता भिजून घेतलेत मी आणि त्याच्यामध्ये काही पाणी मी ठेवलं नाही शिल्लक, सगळे पिळून घेतले छान. त्यानंतर आता हे असेच हाताने स्मॅश करून घेतले आणि ह्याच्यामध्ये बघा कांदे भरपूर म्हणजे भरपूर टाकायचेत आपल्याला. तर बघा इथं मी चांगले 5-6 कांदे आहे ना असे लांब लांब पातळ पातळ चिरून घेतले होते. सगळे कांदे घातले, त्यामध्ये बघा जिरे घातलं, त्यानंतर हळद, थोडंसं लाल तिखट घातलं. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घातली आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि इथं बघा मी चिमूटभर एवढा ओवा घालणार आहे. तर ओवा तर पकोड्यामध्ये लागतोच आपल्याला, त्याच्याशिवाय काय आपल्या पकोड्यांना फ्लेवर येत नाही. आणि 2 चमचे भरून आपल्याला ह्याच्यामध्ये मस्त असे तीळ घालायचे आहेत. आणि इथं बघा हिरवीगार चिरलेली कोथिंबीर घालायची, हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे थोडीशी फ्लेवरसाठी. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चमचाभर तेल. तेलाने आपले भजे मस्त कुरकुरीत होतात. आणि इथं मी जिरे पावडर घातले थोडंसं. त्यानंतर बघा इथं चिमूटभर काळी मिरी पावडरसुद्धा घालायचे. आता इथे मी अर्धी वाटी टाकलं आहे कॉर्नफ्लॉवर. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. आता बेसन पीठ आहे ना हे काय मी मापाने टाकलं नाही आहे, म्हणजे जेवढं आपल्याला हे मिश्रण भिजवायला पीठ लागेल ना तेवढंच मी ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलं. बेसन पिठाला काही माप नाही आहे, असं हाताने मिक्स करायचं आणि त्याला जेवढं जिरतं तेवढं आपण बेसन पीठ टाकायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा थेंबही घालायचा नाही आहे. इथे बघू शकता. आता इथं एक छोटीशी गोष्ट करायची की आपल्याला चमचाभर इथं लेमन ज्यूस टाकायचं आहे, म्हणजे आपला लिंबाचा रस.
जर लिंबाचा रस नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता थोडंसं, पण मी इथे एक चमचाभर लिंबाचा रस घातला. त्याने काय होतात, आपली पकोडे आहे ना तेलकट होत नाहीत आणि पकोड्यांना फ्लेवरसुद्धा छान येतो. त्यानंतर बघा असे हाताने ह्याला गोल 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 करण्याचा प्रयत्न करायचा, नाही झाले तरी चालतात, पण असे पकोडे छान दिसतात म्हणून मी थोडासा गोल शेप देण्याचा प्रयत्न केला त्याला. आणि मग मीडियम गरम तेलामध्ये ही पकोडी छान अशी टाकून घ्यायची आपल्याला. थोडी मोठ्याच आकाराची टाकायची, लई छोटी छोटी पकोडी बनवायची नाही, खायलासुद्धा खूप भारी लागतात. हे बघा जेवढे एका फेरामध्ये येतात ना तेवढे मी ह्या कढईमध्ये घालून घेणार आहे आता सगळी पकोडी. अशा पद्धतीने पकोडे केले तर पकोडे खूप टेस्टी लागतात. नेहमीचीच भजी आहे पण जराशी वेगळी पद्धत आहे आणि चवीला अप्रतिम लागतात. इथे जेवढे येतात तेवढे पकोडे आपल्याला एकदाच टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा दोन्ही बाजूनी मस्त ह्याला आलटून पालटून असं तळून घ्यायचे. इथे बघू शकता अलगद होतात आणि ह्याच्यामध्ये जे आपण कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे किंवा तांदळाचं पीठ टाकलं ना त्याच्यामुळे आपली भजी एकदम क्रिस्पी रेस्टॉरंटसारखी कुरकुरीत होतात. आणि लिंबाचा रस टाकल्यामुळे हे भजी तेलकटसुद्धा होत नाहीत, म्हणजे तेल जास्त ॲब्झॉर्ब करत नाही. इथे बघा दोन्ही बाजूने तळून झाले की मग आपल्याला असे एखाद्या झाऱ्याने काढून घ्यायचे आहेत. सगळे एवढे क्रिस्पी आणि एवढे स्वादिष्ट झाले होते ना हे. आणि पाव टाकल्यामुळे ह्याला पावाचा खूप छान असा टेस्ट येतो. पावाऐवजी तुम्ही मिल्क ब्रेडसुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा आपली भजी खूप छान होतात. गरमागरम क्रिस्पी अशी आपली ही पावाची पकोडी तयार आहेत. तर ही पकोडी आहेत ना तुम्ही एखाद्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता. लहान मुलांना तर खूपच आवडतात. त्यानंतर बघा एकदम ह्याचा क्रिस्पीनेस तुम्हाला ह्याच्या आवाजावरूनच कळेल की ह्याचा आवाज बघा किती छान खणखण येतोय आणि तेवढेच हे क्रिस्पीसुद्धा झाले होते. तर एकदा ही पावाची पकोडी नक्की ट्राय करा आणि तुमची पकोडी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.